जय एकविरा सर्वांना आणि शुभ सकाळ. आजचा दुसरा दिवस चालू झाला आपला आणि आता सकाळचे सहा वाजलेत आणि इथं सर्व तयारी चालू आहे. पदयात्र्यांची पण सगळी तयारी चालू आहे तिथं आणि आम्ही पण आता जरा फ्रेश वगैरे झालो, आलोय बाहेर आणि इथं चहा वगैरे पिऊ थोडा. आणि आजच्या दिवसाचा हा ब्लॉग कसा असणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेलच. आता काय होईल काय नाही काय सांगता येत नाही. आणि आता इकडे एक पालखी, इथं डान्स होणार आहे आपला पंधरा मिनिटं पालखी बाहेर आल्यावर, मग तिकडनं आपला प्रवास चालू होईल, पुढच्या पुढच्या वाटचालीत आपण चालू होईल. आणि आता जरा थंडी पण खूप लागते, सहा वाजले, लय लय थंडी वाजते.
खूप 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 वीस डिग्री तरी असेल.
हा, आणि आता जरा चहा पिऊया चल.
चल.
तर इथं घेतलाय आपण आपला चाय, बिस्किट, चाय वगैरे घेतलंय. आणि हा झोपून उठलाय आता
जय एकवीरा.
आणि हिला थंडी भरली एकदम.
तुला पण भरले भाऊ, तुला पण भरले भाऊ.
बिस्किट घेऊन ये, मी ना देणार बिस्किट,
तू पण जॅकेट घातलाय.
मी बिस्किट ना देणार तुला.
मी फक्त चाय पिणार आहे भाऊ.
साहिल भाऊ काय बोलता?
चाय आपण पियत नाही कारण की आपल्याला ऍसिडिटी होते.
हा काय तू
होय. काट याच्या जवळ बघा, यो बघा फुक्कट तिथं प्रकट, फुक्कट तिथं प्रकट. जेवढं म्हाताऱ्यांचे नसतात ना नखरा, तेवढं ह्याचे नखरा आहे बघा. सॉक्स काय घालल हे बघा.
सॉक्स कशासाठी घालतात माहिती आहे तुला?
अरे तू येत.
अरे चोप चालू अशी.
आता जरा चाय वगैरे पितो आणि मग आपण आता जरा नंतर भेटू.
ग आई तुझा सोन्यान भरलाई दार, ग आई तुझा सोन्यान भरलाई दार.
तुझा आलाया मंगलवार ग, आलाया मंगलवार.
न चैताला झाली या गर्दी फार, ग चैताला झाली या गर्दी फार.
पालखीला करीती जय जयकार तुझा करीती.
थोडा नाचूया आपण, डीजे तर चालू झाला. या. आणि इथं बॅग लोड करताना किती गडबड चालू आहे बघा. आले आली पहिली निशाणी आली. सुरुवात झाली आपल्या दिवसाची.
चला आता आता सुरुवात झाली आपल्या दिवसाची, बघू आता कसा प्रवास होतोय. तर आम्ही आता दोनच मिनिटात नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचतोय. इथंच लेफ्टला पुढं नाश्त्याचा हॉल्ट आहे आमचा. सकाळपासून चालतोय, थंडीत खूप भूक पण लागले, तर बघू काय नाश्ता आहे.
आणि तुम्ही बघू शकता की सेवेकरी बघा कशा गाड्या थांबवतात बघा, एक एका लाईनीमध्ये थांबवतात बघा.
हा आहे बघा सेवेकरी, यांच्याशिवाय आपली पदयात्रा यांच्याशिवाय आपली पदयात्रा अपूर्ण आहे. आणि इथं ना दुसरी एक पालखी आहे जी दरवर्षी आमच्या सोबतच असते बघा.
बघा.
यांचा आणि आमचा नाश्त्याचा हॉल सेमच आहे.
हा
हे देसाई गाववाले आहेत ना?
हा, देसाई देसाई गावात.
हा देसाई गाववाले. चला आता तर आपण खाऊया पिऊया काहीतरी. ते लोक वडापाव बनवतात.
हा, इथे वडा वडाच असतो दर टायमिंगला, इथे वडाच असतो नाश्त्याला.
उडतं एक दोन आला त्या चला आता नाश्त्याला भेटू, डायरेक्ट नाश्ता करू, भूक लागले. लाईन पण आहे तिथं खूप. हे बघा गर्दी आहे गर्दी. सो आता आम्ही कॅन्टीन मध्ये बसलोय कारण भूक पण लागले जोरात आणि तिकडे गर्दी आहे आणि तिकडे थोडी तयारी पण झाली नाही, लेट झालंय थोडं. मग आम्ही कॅन्टीन मध्ये थोडं पहिलं काहीतरी हलका फुलकं खातो. तर यांनी मॅगी मागवले अनिकेतनी, आणि साहिलनी पण मॅगी मागवले,
मी व्हेजिटेबल मॅगी मागवली, ह्याने साधी मॅगी मागवली.
आणि यांनी पण आधी चार पाच वडापाव खाल्ले ते बघा,
बुक्कड गँग, बुक्कड गँग.
बुक्कड चार पाच वडापाव खाल्लेत. आणि मी मेंदू वडा खा मागवले, आता येईल थोड्या वेळात, तर जरा खाऊया, भूक लागले मग. सो मी मेंदू वडा ऑर्डर केलेला आणि आलाय मेंदू वडा. असा काहीतरी मेंदू वडा आहे इथं. ही चटणी खूप डेंजर वाटते जरा खोबऱ्याची, पण बघू टेस्ट करूया,
क्रीम क्रीम टाकल्या वाटतं वरती.
चांगली लागते. चला हे खाऊया, नंतर भेटू आपण. सो आता आमची पालखी बाहेर येते आणि फुल पालखीच्या स्वागतासाठी
ए गाडी
पूर्ण तयारी चालू आहे इथं.
हे सकाळचे पाराला बँड वाजतय गोदाराला. हे थाटामाटाने निघाली पालुकी गो करल्याला. हो आई तुझा लेकरू लेकरू रंगलाय गुल्लाला. नवी मुंबईचे मानाचे पालखीचा तुला घेऊन आईलाय मान.
माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावलं जणू आईनं, ये म्हणाली ती पालखी घेऊन केली आईनं आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का? माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का? चैताचे महिन्याचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या.
तर आता दुपारचे बारा वाजलेत आणि ऊन लागतंय खूप. आमचं नाचून वगैरे झालंय मस्त. लस्सी पियालोय दोन आणि हा पण पियालाय. पाणी वगैरे सगळं थंड पिऊन झालंय.
फ्रुटी पण भेटली, फ्रुटी.
फ्रुटी पण पियालाय आणि ऊन लागतंय आता खूप, म्हणून बघा टोपी बिपी लावून. आता आम्ही आपल्या जेवणाच्या हॉल्टवर आता आपल्याला टाइम आहे थोडा पोचायला, म्हणून चालतोय, थोडा वेळ लागेल अजून. <clears throat> Sahil आणि अनिकेत पुढे गेले दोघं पण, आणि पाठीमागावर पब्लिक चालतंय, बघू शकता तुम्ही. आता पण आहे, गाड्या लय फास्ट जातात, गाड्या फास्ट जातात, एका साईडने चालतोय. तर चला आता बघू आपण, भेटू आपण आपल्या पुढच्या हॉल्टवर. चला बाय. हे आहे आजचं आपलं दुपारचं जेवण. सर्व जेवण झालेत, डाळ भात भाजी आणि भजी. तर आता आम्ही जेवून वगैरे निघालोय दुपारच्या हॉल्टवरनं. आणि आम्ही जेव्हा इथे या दुपारच्या हॉल्टला आलेलो तेव्हा आम्ही डायरेक्ट जाऊन झोपलेलो, कारण ना दोन दिवस झाले आम्ही नीट झोपलो नाही, व्हिडिओ वगैरे एडिट करत होतो आणि मग त्यामुळे झोपलो तर लेट झालं जेवायला. मग आम्ही डायरेक्ट जेवलो थोडा वेळ आणि मग आता निघालोय. आता पुढचा हॉल्ट बघू आपला आता कुठं आहे आणि काय आहे. काय बोलतो साहिल?
नाही ना, एकदम मजेत.
आणि इथं जरा रील्स शूट करायचे तर मग डायलॉग बिलॉग वगैरे पाठ करतोय.
बघूया, वन टू थ्री.
नगर नंतर रील्स मध्ये डायरेक्ट तुम्हाला दिसणार ते. चला बाय. तर आम्ही आता शेवटच्या हॉल्टवर पोहोचलोय. आजच्या दुसऱ्या दिवसाच्या शेवटच्या हॉल्टवर आलोय आणि आतमध्ये फुल जल्लोष चालू तर झालाय. आणि आता चला आपण पण जाऊया आणि आनंद घेऊया. ऑर्केस्ट्रा चालू आहे आतमध्ये, गाणे वगैरे चालू आहेत. मग नंतर जेवणाची तयारी चालू आहे. चला तुम्हाला हॉल दाखवतो. चला, हा हॉल आहे आणि इथं अर्धी माणसं झोपलेत. महाराजा मंगल कार्यालय, लय मोठा हॉल आहे. आतनं
या ठिकाणी
बॅगा ठेवल्यात. इथं गाणी चालू आहे जोरात. जेवायची तयारी चालू झालेली आहे. आज पण डाळ भात भाजी पुरी. जेवायला बसलाय आणि जेवायला या.
या जेवायला या, जेवायला.